वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता परभणी शहरातल्या नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित जाहीर सभेत जनतेला मार्गदर्शन करणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार पंजाब डख यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर यांची ही जाहीर सभा होणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे विभागीय प्रवक्ते धर्मराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला सुरेश शेळके, सुनीता साळवे, तुषार गायकवाड, सोमेश भुजबळ आदींची उपस्थिती होती.
मी लोकसभा मतदारसंघातील जनतेंना सांगू इच्छितो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले ग्राउंड येथे सकाळी दहा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परभणी लोकसभेचे अधिकृत उमेदवार पंजाबराव डख साहेब यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेचा उद्देश असा आहे की एकंदरीत परभणी लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार पंजाबराव डख यांना सर्व समाज स्तरातून, विशेषतः शेतकरी वर्गातून हा वाढता पाठिंबा मिळत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की परभणी शहरामधील असतील किंवा लोकसभा मतदारसंघातील असतील, जो मुस्लिम समाज आहे, जो मराठा समाज आहे आणि जी वंचितची मत वोट बँक आहे, या समाजामध्ये का आपल्याला वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं आहे त्याच्याबद्दलचं प्रबोधनसुद्धा आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करणार आहेत. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतील की बाळासाहेब ठरवतील ते धोरण आमचं आहे, बाळासाहेब सांगतील त्या गोष्टी आम्ही इथं करतोय. आणि त्याच अनुषंगानं आज वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहे पंजाब डख साहेब यांचा विजय सुखकर करण्यासाठीची ही सभा आणि ही परभणीच्या राजकारणाला कलाटणी देणारी सभा असणार आहे. त्यात आंबेडकर साहेबांच्याही रोड शोसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर मुस्लिम समाजातील आमचे काही जे नेते आहेत राज्याचे, त्यांच्याही सभेसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल एरिया आहेत अशा अशा ठिकाणी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जाहीर सभा होणार आहेत. आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीची ही जी सभा होणार आहे ही महात्मा फुले शाळा जी आहे आपल्या जिंतूर रोडला, तिथं सकाळी दहा वाजता या सभेचं आयोजन केलेलं आहे आणि दिनांक आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर आपण हजारोच्या संख्येनं या सभेला उपस्थित राहावं ही नम्र विनंती.